आज आटपाडी नगरपंचायत यांच्या वतीने शहर स्वच्छता, आरोग्य व पर्यावरण संवर्धनाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण बैठक आरोग्य व स्वच्छता सभापती सौ SandhyaTaiPatil यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. शहरातील वाढती लोकसंख्या, व्यापारी व्यवहारामुळे निर्माण होणारा ओला व सुका कचरा तसेच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखण्याची वाढती गरज या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली. या बैठकीस नगरपंचायतीचे स्वच्छता कर्मचारी तसेच आटपाडी शहरातील चिकन व मटण विक्रेते उपस्थित होते. शहर स्वच्छतेच्या दृष्टीने कर्मचारी व व्यापारी यांच्यात समन्वय साधत त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यावर प्रभावी उपाययोजना आखण्यात आल्या. व्यापारी वर्गाच्या समस्या जाणून घेत वेस्टेज मटेरियल इतरत्र न टाकता ते घंटागाडीमध्ये टाकावे व घंटागाडी वेळेत जावेत याबाबत कर्मचाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कामकाजातील अडचणींचा आढावा घेऊन कचरा संकलन, वाहतूक व विल्हेवाट प्रक्रिया अधिक कार्यक्षम करण्यासाठी आवश्यक त्या सूचना व मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करण्यात आली. आटपाडी शहर स्वच्छ, निरोगी व सुशोभित करण्याच्या उद्देशाने आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबवून एक आदर्श व समृद्ध शहर उभारण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सदर बैठकीस नगरपंचायत मुख्याधिकारी वैभव हजारे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगली जिल्हाध्यक्ष AnilPatil, सामाजिक कार्यकर्ते महेश पाटील, नगरसेवक संतोष लांडगे, नगरसेवक अजित जाधव, नगरसेविका राधिका दौंडे व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.